नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मकर संक्रांत येणार आहे, तर संक्रांतीला सुगड पूजा कशी करायची आहे आणि मग काही भागांमध्ये सुगड म्हणतात, काही भागामध्ये बोळके म्हणतात. तर बोळक्यांमध्ये काय भरायचं असतं याबद्दलची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर संक्रांत हा सण सगळ्या वर्षभरात जो जे सण असतात त्यापैकी महिलांचा सगळ्यात आवडीचा सण म्हणजे मकर संक्रांत. आणि मग त्याचप्रमाणे काय करतात की आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा केला जातो. तो म्हणजे कसा की तेरा तारखेला भोगी असते, ज्यामध्ये काही भागांमध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून त्याची भाजी बनवली जाते आणि मग काही भागांमध्ये पांढऱ्या तिळाच्या गूळ टाकून पुरणपोळी बनवली जाते. आता त्यामुळे सगळ्या भागांमध्ये पद्धत वेगवेगळी आहे. हा झाला पहिला दिवस आणि दुसऱ्या दिवशी असते संक्रांत. त्या दिवशी मग महिला ओवसायला वगैरे जातात मंदिरात, सुगड पूजा पूजा करतात. आणि मग तिसरा दिवस म्हणजे की पंधरा जानेवारी, तो म्हणजे किंक्रात असते. संक्रांत म्हणजे की संक्रमण ओलांडणे, म्हणजेच की याला आपण पुढे जाणे असंही त्याचा अर्थ होतो. तर मग हा हा जो तीन दिवसाचा सण असतो, तर मग यामध्ये काय करतात की महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, ज्यामुळे की सात म्हणा पाच अकरा जेवढ्या शक्य होतील तेवढ्या महिलांना बोलावतात, हळदी कुंकू बनवतात, गोडाधोडाचं पदार्थ तिळगुळ देतात किंवा एखादी वस्तू वगैरे वाण म्हणून महिलांना सुवासिनीचं वाण वगैरे देतात. जे शक्य होतं ज्यांच्या पद्धतीनुसार मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. आणि मग त्याचप्रमाणे लहान मुलांना म्हणा बोरनान वगैरे घालतात. तर आता संक्रांतीला सुगड पूजा मग कशी करायची आहे, तर आता ज्यावेळेस आता आपण काय करतो की म्हणजे सूर्याची होणारी हालचाल जी आहे तर ती सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. त्यामुळे मग या दिवशी ग्रहांचा राजा जो आहे सूर्यदेव तो मकर राशीत प्रवेश करतो. त्यामुळे मग इथून पुढं म्हणजे की संक्रांत हा दिवस साजरा केला जातो. मग आजच्या दिवशी आपल्याला संक्रांती देवीने जे वस्त्र वगैरे घातले आहेत, म्हणजेच की ज्या वस्त्रावरती आली आहे तर ते वस्त्र मग आपण घालू नये. म्हणजेच की यावर्षी संक्रांत पिवळा रंग परिधान केला आहे, त्यामुळे मग महिलांनी म्हणा पिवळ्या रंगाची साडी, पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मग पिवळ्या रंगाचं फूल वगैरे डोक्यामध्ये घालू नका किंवा मग लहान मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे वगैरे आजच्या दिवशी चुकूनही घालू नका. आणि मग त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे रंग घालू शकता, म्हणजेच की काळा रंग पण शुभ असतो, पण काही भागांमध्ये शुभ मानत नाही, त्यामुळे तुमच्या इकडे जर घालत असतील तर तुम्ही घालू शकता.
आणि मग काळा रंग म्हणा किंवा हिरवा, लाल, गुलाबी, केशरी यापैकी तुम्ही कोणतेही, हे सगळे शुभ रंग आहेत, त्यामुळे यापैकी तुम्ही कोणताही रंग घालून संक्रांत साजरी करू शकता. तर मग त्यानंतर काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपल्याला म्हणजे आता सगळ्या भागांमध्ये पद्धत वेगळी आहे सुगड पूजा करण्याची. त्या अगोदर मग वौसा बनवला जातो. तर आता हा वौसा कशाचा बनवला जातो? ऊस असतो, गव्हाच्या ओंब्या असतात, हरभऱ्याचे ढाळे असतात आणि मग त्यामध्ये ओल्या शेंगा म्हणा किंवा मग शेंगा नसतील तर शेंगदाणे वगैरे घेतात, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा. आता त्यामुळे जिकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीचा वौसा बनवला जातो. हा वौसा मग बाजारातून विकत घेऊन येतात किंवा मग सगळं एकत्र मिक्स वौसा विकत भेटतो तसा वौसा घेऊन येतात. आणि मग हे जे फोटोमध्ये पाच बोळके दिसत आहेत तर काही अशा रंगाचे बोळके असतात तर काही काळ्या रंगाचे बोळके असतात, म्हणजेच की सुगड असतात. आता एका घरामध्ये जर पाच महिला म्हणजे दोन महिला असतील तर एका महिलेच्या वाटेचे पाच बोळके घेतात आणि मग सासा सुना दोघी जणी असतील किंवा तिघे असतील तर प्रत्येकीचे पाच पाच घेऊन असे पंधरा बोळके किंवा पंधरा सुगड असं घरी घेऊन यायचं आहे. आणि सुगड मग आदल्या दिवशीच घेऊन येतात. मग सुगड घरी आणल्यानंतर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो, जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तामध्ये म्हणजेच की सकाळी पूजा वगैरे करायची आहे. आणि त्यानंतर अगोदर काय करायचं आहे की जे बोळके आपण आणलं आहे, जे सुगड आणलं आहे ते सुगड धुवून घ्यायचं आहे आणि मग एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती मग हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आता तुम्ही पाच आणला आहात, आता तुमच्या घरात जेवढ्या महिला असतील तेवढ्या महिलांची सगळ्यांची एकत्र पूजा करायची आहे. आणि मग त्या बोळक्यांमध्ये काय करायचं आहे की सगळ्यात अगोदर अखंड तांदूळ त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही जो वौसा बनवला आहात तो वौसा मग त्यामध्ये भरायचा आहे आणि मग एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग तिळगुळ वगैरे आहे ते थोडंसं तिळगुळ प्रत्येक बोळक्यांमध्ये टाकायचं आहे आणि फूल वगैरे धूपदीप करून तुम्ही जो नैवेद्य बनवला आहे, आता पुरणपोळी असेल किंवा श्रीखंडपुरी असेल, खीरपुरी असेल, जे पण काय असेल नैवेद्य जे बनवला असेल तो नैवेद्य मग त्या सुगडला ठेवायचा आहे. आता काही भागांमध्ये काय करतात की सुगड घरी पूजा केल्यानंतर जे पाच सुगड असतील एका सुवासिनीच्या वाट्याचे ते पूर्ण सुगड घेऊन जातात आणि मग सगळ्यात अगोदर तुळशी मातेला ववसतात, घरच्या आपल्या घरच्या तुळशीला ववसतात आणि त्यानंतर मग आजूबाजूच्या तुळशी मातेला ववसतात आणि नंतर विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात म्हणा किंवा मग श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरात ववसण्यासाठी मग जात असतात. तर मग जात असताना महिला काय करतात, काही भागांमध्ये हे जे पाच सुगड आहेत तर हे सुगड सगळे सुगड घर मंदिरात घेऊन जातात आणि तिथे मग ह्या वौसाने ववसतात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. काही भागांमध्ये घेऊन जात नाहीत, काही भागांमध्ये एक सुगड तुळशी मातेजवळ ठेवतात आणि बाकीचे जे चार आहेत तर ते जिथे पूजा आपण केली आहे तिथेच ठेवतात आणि त्यातले दोन सुगड आहेत त्यातला फक्त वौसा घेऊन जातात. आता त्यामुळे तुमच्या इथे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. आणि मग सुगड पूजा केल्यानंतर मग काय करतात की मंदिरात गेल्यानंतर बायका एकमेकींना ओवसतात, एकमेकींना वौसा देतात, ओट्यामध्ये देतात आणि मग तिळगुळ वगैरे देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, अशी म्हणण्याची जी पद्धत आहे. तर आजचा दिवस मग सगळ्यांसोबत एकत्र गोडवा वाढवण्याचा दिवस आहे आणि आपल्या एकमेकांच्या नात्यामधील गोडवा वाढवण्याचा हा जो सण आहे तर हा सण साजरा केला जातो. आणि लहान मुलांना जे बोरनान वगैरे घालतात तर ते बोरनान वगैरे संक्रांतच्या दिवशी पण घालतात काही महिला, पण काही महिला आता रथसप्तमी जोपर्यंत आहे तोपर्यंत मग हळदी कुंकू वगैरे करणं शक्य होत नाही. त्यामुळे रथसप्तमी सव्वीस जानेवारीपर्यंत तुम्ही हा दिवस आहे तोपर्यंत मग हळदी कुंकू म्हणा किंवा लहान मुलांना बोरनान वगैरे तुम्ही घालू शकता. आता लहान मुलांना बोरनान का घालतात तर मग आपल्या मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून मग महिला आपल्या मुलांना म्हणा किंवा मुलींना बोरनान घालण्याची ही पद्धत आहे. आता काही भागांमध्ये नाही, काही भागांमध्ये आहे, त्यामुळे ज्या भागांमध्ये आहे त्यांनी घालू शकता. यामुळे काय होतं की मुलांची वाईट नजर निघून जाते. लहान मुलांना चॉकलेट, बोरं म्हणा, गोळ्या, बिस्किटं याचं मग वाटप केलं जातं, भेळ वगैरे दिली जाते. तर मग हा जो सण आहे तर अशा पद्धतीने साजरा केला जातो आणि सुगड अशा पद्धतीने पूजा केली जाते आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला जातो. तर मग ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजलंच असेल की सुगड पूजा कशी केली जाते, कशा पद्धतीने सुगड कधी आणायचे, प्रत्येक सुगडमध्ये काय भरायचं. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.